मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
घरकुल संस्था ही तशी माझ्या अगदी परिवारातलीच आहे, कारण फडकेताई या आणि मी आम्ही लहानपणापासून शेजारी राहत होतो. या संस्थेला जवळपास 40 ते 45 वर्ष झाले स्थापन होऊन. दरवर्षी दिवाळी तिथे आकाशकंदील असतील, विविध वस्तू त्या खूप सुंदर वस्तू बनवतात, वेगवेगळ्या पंत्या असतात, फराळसुद्धा असतो. इतका चविष्ट फराळ तुम्ही सगळा बनवतात. खूप छान प्रकारचे इथे सर्व या सर्वजणी बनवतात. मग शिस्त असेल किंवा नियम असेल, स्वच्छता असेल, सर्व अगदी बारकाईनं हे सर्वजण मिळून बघतात. खरं तर आडकेताई यांचा पूर्ण वेळ त्या इथे देतात आणि बारकाईनं लक्ष देऊन मग सर्व जेवण असेल किंवा त्यांची संगोपन असेल, हे सगळं व्यवस्थित त्यांच्या माध्यमातून होतं. काही विद्यार्थिनी तर आता आजीच्या वयाच्या झालेल्या असतील, बऱ्याच वर्षापासून त्या सगळ्या इथे असतात. आपण नेहमी बघतो की समाजामध्ये ज्या वेळेला अशा व्यक्ती जन्म घेतात त्या घरामध्ये आई असेल, वडील असेल, हे पालनपोषण करत असतात, परंतु काही गोष्टींमुळे किंवा काही अडचणींमुळे कदापि कधी शक्य होत नाही. अशा वेळेस या संस्थेचा आधार खूप मोठा या पालकांसाठी असतो आणि त्यामुळे घरच्यासारखं घरकुल ज्याला नाव आहे असं घरकुल त्यांनी इथे तयार करून या विशेष विद्यार्थ्यांना त्यांनी इथे संगोपन केलेलं आहे. इथे जर आपण बघितलं तर सगळ्या 17 ते 18 वर्षाच्या मुली आहेत, त्या अगदी 40पर्यंत किंवा 45च्या पुढेही असतील. अशा अगदी स्थापनेपासून सुद्धा काही विद्यार्थिनी इथे राहतात आणि त्यासुद्धा आपल्या घरासारखे इथे राहून आपल्या घराची जशी आपण काळजी घेतो त्या पद्धतीने त्या इथे पूर्ण हे घरकुल सुद्धा सांभाळतात. ही संस्था अतिशय अग्रेसर आहे आणि त्याचबरोबर कुठलीही शासनाची मदत न घेता, कारण आज आपण बघतो की बऱ्याच संस्था असतात परंतु त्यांना अपेक्षा असते की काही अनुदान मिळेल का किंवा शासनाची काही मदत मिळेल का, परंतु कुठलीही मदत न घेता ते त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वावर ही सर्व संस्था चालवत आहे. ही जी बिल्डिंग आज इथे उभी आहे ती CSR फंडमधून म्हणजे सॅमसोनाइट कंपनी यांनी ही बिल्डिंग त्यांना बांधून दिली की त्यांचं काम बघून, की अत्यंत चांगलं काम बघून त्यांनी स्वतःहून ही बिल्डिंग आज 2 ते 3 मजली बिल्डिंग इथे आहे. ज्याला ज्या पद्धतीने इथे मदत करता येईल, मग सोलर असेल किंवा वस्तू असतील, अन्न असेल, धान्य असेल, जी जी मदत ज्यांना करता येईल त्या त्या पद्धतीने लोक मदत करत असतात आणि त्याच्याच जोरावर ही संस्था आज अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू आहे.
सरकारची कुठलीही मदत न घेता केवळ हितचिंतक देणगीदार आणि CSR फंडातून आम्ही यशस्वीपणे या घरकुलचा कारभार करतोय. आमच्या संस्थापिका विद्याताई फडके यांचा ध्यास आणि त्यांच्या प्रेरणेतून हे काम आणि इथे काम करणाऱ्या आमच्या ह्या 30 महिला सदस्या ह्या अत्यंत ममते आणि प्रेमाने या मुलींची शुश्रूषा करत असतात. या मुलींना केवळ घर, घरापेक्षा दुसरं घर अतिशय प्रेमाने आणि आपुलकीने या ठिकाणी त्या राहतात. वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी मग झुंबा असेल, योगा असेल, वेगवेगळे नृत्य आणि संगीत आणि त्यांच्या हाताला त्यांच्या क्षमतेप्रमाणे काम देऊन आम्ही त्यांचं पुनर्वसन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. 30 या ठिकाणी ज्या महिला आहेत त्यासुद्धा त्यांचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सबलीकरण झालेलं आहे, या परिसरात राहणाऱ्या आहेत. आणि अशा प्रकारे या ठिकाणी आम्ही या विशेष बालक महिलांची सेवा करत असताना आम्हालाही एक आत्मिक आनंद मिळतोय.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.